हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आहे शुक्रवार, तर संध्याकाळचं शुक्रवारचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. शुक्रवार आहे तर लक्ष्मी मातेची पूजा वगैरे करते मी प्रत्येक शुक्रवारी. तर लक्ष्मी येण्याची वेळ होती संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले असतील. लक्ष्मी आगमनाची मी खूप छान अशी तयारी करून घेतली होती. तुम्ही बघितलं, उंबऱ्यावर हळदीचं लेपन, रांगोळी, साईडला दिवे वगैरे लावले होते. पूजा झाल्यानंतर मी घरात पण छान अशी पूजा मांडली होती लक्ष्मी मातेची. माझ्या सर्व सेवा करून झाल्या होत्या. नंतर मी लक्ष्मी मातेची आरती केली. आरती झाली देवी माची. नंतर मी इथं लक्ष्मी मातेला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळते. आरती झाल्यानंतर घरात सर्व ठिकाणी मी आरतीचं ताट फिरवत असते. खूप छान असतं ते. तर इथं मी स्वयंपाकाची तयारी करते लक्ष्मी मातेची नैवेद्याची. तर मी इथं आधी चपात्या बनवून घेतल्यात. तर मी चपात्या बनवून सर्व चपात्या बनवून घेतल्या. नंतर मी थोडी सकाळची भाजी होती, तर मला थोडीशी भाजी बनवायची होती म्हणून मी हरभऱ्याची सुकी भाजी बनवणार होते. तर मी ती तव्यातच बनवली. हरभऱ्याच्या भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य मी ताटात काढून घेतलं होतं. कांदा, हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण घेतला. तवा गरमच होता, एक पळी तेल टाकले, जिरीची फोडणी करून घेतली, त्यात हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण चांगला परतून घेतला. नंतर कांदा टाकून घेतला मी त्याच्यामध्ये. कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत छान असा परतून घेतला मी. कांदा लवकर भाजण्यासाठी त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ पण टाकलं होतं मी. नंतर त्याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी टाकलं. मुगाची डाळ टाकून घेतली, तुम्ही मटकीची पण टाकू शकताय. आणि धना पावडर पण एक चमचा टाकून घेतली. हे बघा, मुगाची डाळ टाकून घेतली मी. मीठ टाकून घेतले चवीपुरतं. हे दहा मिनटं मी उकळू दिलं आणि नंतर सुकी हरभऱ्याची भाजी होती गावाकडून आणलेली, ती मी टाकून घेतली. ही मस्त अशी परतून घेतली भाजी, मिक्स करून घेतली. त्याच्यावरती ता झाकण ठेवून साईडला काढून ठेवली. दहा मिनिटानंतर ती भाजी तयार होते. इथे मी आज लक्ष्मी मातेसाठी बनवत आहे, खिचीच बनवते. रवा हे तूप टाकून छान भाजून घेतला. त्यातच मी काजू बदाम पण भाजून घेतलेत. दूध छान उकळून घेतलं होतं, तेच मी मी रवा आणि काजू बदामचं मिश्रण त्या दुधामध्ये टाकून छान छान मिक्स करून घेतलं. नंतर मी त्याच्यामध्ये साखर टाकून घेतली. मला आमच्या घरात जास्त गोड नाही आवडत, मीडियमच असतं, तर जेवढी पाहिजे तेवढी साखर टाकून घेतली मी. नंतर इथं मी कस्टर्ड पावडर थोडी टाकून घेतली. कस्टर्ड पावडर पण त्याच पातेल्यात थोडंसं दूध घेतलं होतं रवा भाजलेल्या, त्यातच मिक्स करून वतली. नंतर मी वेलची पूड टाकली.
छान असं दहा मिनटं खीर शिजवून घेतली मी. खूप छान झाली होती खीर पण. नंतर मी लक्ष्मी मातेच्या नैवेद्याची तयारी केली, नैवेद्य दाखवला आणि आमची जेवणं वगैरे झाली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.